हिनाताईंच्या माध्यमातून विकास कामासाठी तुम्ही किती लोकांपर्यंत पोहोचणार अशा लोकांची भली मोठी यादी आहे. जसे की मंत्री विजयकुमार गावित, आमदार अमरीशभाई पटेल, आमदार काशीराम पावरा, भूपेशभाई पटेल, तुषारभाऊ रंधे आणि नाहीच कोणी भेटलं तर मी चोवीस तास उपलब्ध असतो असे सांगत मतदारांना राहुल रंधे यांनी हिना गावित यांना भरघोस मतांनी विजयी करण्यासाठी वाडी येथील कॉर्नर सभेत आवाहन केले. डॉक्टर हिना गावित यांच्या प्रचारासाठी शिरपूर तालुक्यात राहुल रंधे यांनी कॉर्नर सभांचा धडाका लावला असून तालुक्यातील वाडी बुद्रुक येथे दिनांक सात रोजी संध्याकाळी गावातून बसस्थानकपासून रॅली काढत भीमनगर, राजपूतवाडा, पाटीलवाडा, बिलाटी मार्गे झेंडा चौकात रॅलीचा समारोप करून कॉर्नर सभा घेण्यात आली. यावेळी ते बोलत होते. यावेळी जिल्हा परिषद सदस्य सकुबाई पारधी, पंचायत समिती सदस्य बबन भील, विजय पारधी, नामदेव श्रावण चौधरी, वासुदेव चौधरी, बाळू चौधरी, जितू पाटील, दीपक भील, हरिश्चंद्र पाटील, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार महेश ठाकरे यांनी केले.
भारतीय जनता पार्टीचे सगळे पदाधिकारी सांगतायत म्हणून, वरिष्ठ नेते सांगतायत म्हणून आपल्याला भारतीय जनता पार्टीलाच मतदान करायचं आहे आणि आपण सगळेजण भारतीय जनता पार्टीला मतदान कराल, माननीय हिनाताई गावितांना मतदान कराल आणि त्यांना भरघोस मतांनी निवडून द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि तुमच्यावर अमरीशभाईंनी ठेवलेला विश्वास असेल, त्याचबरोबर भूपेशभाईंनी, काशीराम दादांनी, तुषार भाऊंनी आपल्यावर ठेवलेला विश्वास जर आपल्याला अबाधित ठेवायचा असेल तर जास्तीत जास्त मतदान आपल्या वाडी गावातनं, दोघी वाडी गावातनं झालं पाहिजे अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि येत्या तेरा तारखेला आपण परत भारतीय जनता पार्टीचे उमेदवार माननीय हिनाताई गावित यांना आपण निवडून द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि आपण एका